नमस्कार. डॉक्टर निर्मलकुमार फडकुले लिखित संत तुकारामांचा जीवन विचार हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण पुढचा अभंग वाचायला घेतो आहोत. सर्व सुखे आजी येथेची वोळली, संतांची देखिली चरणांबुजे. सर्व काळ होतो आठवीत मनी, फिटली ते धणी येणे काळे. तुका म्हणे वाचा राहिली कुंठित, पुढे झाले चित्त समाधान. सुखाच्या आणि आनंदाच्या प्रत्येकाच्या कल्पना भिन्न असतात. सामान्य माणसाचं सुख इंद्रियनिष्ठ असतं. स्पर्श, रूप, रस, गंध यांच्या पलीकडे सुखाचा प्रदेश असेल असं त्याला वाटत नाही. कोणाला मद्यप्यांच्या मैफिलीत सुख भरभरून वाहतं आहे असं वाटतं. कोणी शरीर स्पर्शालाच महत्त्व देतो. कामवासनेच्या तृप्तीला सुख समजण्याची त्यांची प्रवृत्ती असते. कित्येक लोक खाणं आणि पिणं यातच जीवनाचा सर्व आनंद सामावला आहे असं समजतात. या गोष्टीत किंचितही सुख नाही असं विधान करण्याचं कारण नाही. थोडंफार सुख देण्याची शक्ती या बाह्य पदार्थात आहे, म्हणूनच त्यांचा पाठलाग मनुष्य करत असतो. पण इंद्रियांच्या माध्यमातून मिळणारी सुखं फार लवकर संपून जातात. पाण्यावर काठीनं एखादी रेषा निर्माण करावी आणि क्षणार्धात ती नाहीशी व्हावी, त्याप्रमाणे ही सुखं क्षणभंगूर आहेत. सुख उडून जातं आणि दुःख मात्र जीवनाला कायमचं चिकटून बसतं, हा सर्वांचा अनुभव आहे. पण अनुभवातनं माणसं शहाणी होत नाहीत. ती लोचटपणानं इंद्रिय सुखाची जन्मभर अपेक्षा करत राहतात. संतांनी मात्र असल्या क्षणिक आनंदाचा निषेध केला आहे. ते चिरकालिक आनंदाचे उपासक असतात. त्यामुळे तुकोबांना संत सज्जनांच्या सहवासातच सुख मिळवता येतं. ते म्हणतात, संतांचा सहवास हा मला दसरा दिवाळीसारखा अत्यंत आनंददायक सण वाटतो. त्यांच्या सान्निध्यात मी अपूर्व सुखाच्या राशी मिळवू शकतो. हेच माझं सौभाग्य आहे. माझी वाणी रामनामानं आता पिकली आहे. संत भेटले, आता हा दिवस सोन्याचा झाला. त्यांचे उपकार मला कधीच फेडता येणार नाहीत. त्यांच्या चरणतळी आपलं जीवन समर्पित करावं हीच इच्छा आहे. सुखाची ही कल्पना अत्यंत उदात्त स्वरूपाची आहे. कोणाला कशात सुख वाटतं यावर त्याच्या संस्कृतीचं मूल्यांकन होऊ शकतं. घोड्याच्या शर्यतीवर जुगार खेळणारे लोकही एक प्रकारचं उन्मादक सुख मिळवू शकतात. नाईट क्लबमध्ये आनंदाची दिवाळी साजरी करता येते अशा भ्रामक कल्पनेनं पछाडलेले हरीचे लाल थोडे नसतात. पण तुकारामांसारखा हरिभक्त संतांच्या संगतीत पूर्णपणे आनंद मिळवतो. खरं तर ही संगत ईश्वरी प्रेमानं भारलेली असते, हरिनामाच्या अमृतानं न्हायलेली असते. या संगतीत कोणतीही स्वार्थी वासना प्रवेश करू शकत नाही. वासनांना ओहोटी लागलेली असते. भक्ती प्रेमाच्या भरतीच्या लाटा संतांच्या भेटीतून उचंबळत असतात. हा आनंद उच्च प्रतीचा असतो. साऱ्या जीवनाला तो तृप्तीचं वरदान देऊ शकतो. अशा आनंदाचे तुकोबा भुकेले होते. इथं मनात सहजच एक विचार येऊन जातो. प्रसिद्ध कवी उमर खय्याम हा मद्यपूजक होता.
त्याच्या सुखाच्या कल्पनेत मद्याची सुरई, प्रेयसीची संगत आणि भाकरी या वस्तू होत्या. वारुणी आणि तरुणी यांच्या पलीकडे पाहण्याची कवीला दृष्टी नव्हती असं म्हणता येईल. तो तत्वचिंतक होता, पण त्याच्या चिंतनाला मद्याचा दर्प होता. वैषयिक प्रेमाची बैठक होती. तुकोबा हेही कवी आणि तत्वचिंतक होते, पण त्यांच्या चिंतनाचा केंद्रबिंदू परमेश्वर होता. हा परमेश्वर ते साऱ्या सृष्टीत पाहू शकत होते. रंजल्या गांजल्यांना पोटाशी धरणं आणि संत सज्जनांच्या सहवासात हरिनाम रसाची गोडी चाखणं हेच त्यांच्या समग्र जीवनाचं सर्वस्व होतं. तुकोबांची आठवण यासाठीच पुन्हा पुन्हा करायची. त्यांच्याच शब्दात थोडा बदल करून आपण आपल्या आनंदाविषयी असं म्हणू की दसरा दिवाळी तोची आम्हा सण, संत तुकाराम भेटतील. धन्य दिवस आजी झाला सोनियाचा, पिकली हे वाचा तुकया नामे. सुखाचा शोध बहिर्मुख वृत्तीने पाहणाऱ्याला कधीतरी लागू शकेल का? अंतर्मुख आत्माभिमुख झाल्याशिवाय श्रेष्ठ आनंदाची अनुभूती येऊ शकत नाही. बाह्य सुखदुःखांच्या मगरमिठीत सापडलेलं जग खऱ्या आनंदाला पाठमोरं झालेलं आहे. हीच या जगाची शोकांतिका आहे. संतांनी यावर विचार करून शाश्वत आनंदाचा मार्ग दाखवला आहे. पण जे क्षणजीवी आहे, जे मुळातच दुःखमूलक आहे, त्याच्या दिखाऊ दर्शनानं भुलून अविचारानं त्याच्या मागं धापा टाकीत पळणाऱ्या जगाला सुखाची प्राप्ती कशी होणार, हाच यक्ष प्रश्न आहे. पुष्कळांना हे कळतं, पण त्यांना ते वळत नाही. ज्ञान आणि आचरण, उक्ती आणि कृती यांची एकरूपता झाली पाहिजे. तुकोबांसारखे संत ज्ञानवंतही असतात आणि कृतिवंतही असतात. म्हणूनच त्यांना सोनियाचा दिन भेटू शकतो, ते भाग्यवंत ठरतात. पाया झाला नारू, तेथे बांधला कापुरू, तेथे बिबव्याचे काम, अधमासी तो अधम. रुसली घरची दासी, धणी समजावी ती येसी, तेथे बटकीचे काम, अधमासी तो अधम. देव्हाऱ्यावरी विंचू आला, देवपूजा नावडे त्याला, तेथे पैजाराचे काम, अधमासी तो अधम. तुका म्हणे जाती जातीसाठी खाती माती. तुकोबांचा जीवनविचार कसं रसरशीत आहे हे या अभंगावरून समजतं. संत आदर्शवादी असतो हे खरं, पण वास्तवाकडं पाठ फिरवून केवळ आदर्शाच्या कल्पनेत संत जर गुरफटून गेला तर समाजाचं नीट नियमन होणार नाही. सामाजिक वास्तवतेचं भान ठेवल्याशिवाय समाजाचं प्रबोधन कोणालाही करता येणार नाही. केवळ परमार्थाचा आणि पारलौकिकाचा उपदेश करीत बसलेले अनेक अध्यात्मवादी संत असू शकतात. लौकिक व्यवहाराकडे त्यांनी पाठच फिरवलेली असते. पण तुकोबा या कोटीतले संत नव्हते. ते विचारवंत होते. सुख आणि शांती समाजात निर्माण व्हावी यासाठी ते आपल्या कीर्तनांच्या माध्यमातून लोकांना प्रबोधित करत होते, प्रेरणा देत होते. त्यांचा तत्वविचार लोकजीवनाशी निगडीत होता. जीवनातल्या नानाविध समस्यांचं त्यांना आकलन झालेलं होतं. त्यामुळे त्यांची अभंगवाणी अनेक अर्थाने मार्गदर्शक बनली आहे. या अभंगात आपल्या विचाराच्या समर्थनासाठी त्यांनी जे दृष्टांत घेतले आहेत ते मार्मिक आहेत.
पायाला नारू झाल्यावर तिथं कापूर बांधण्यात काय शहाणपण आहे असा प्रश्न विचारून ते त्याचं उत्तर देतात, तिथे बिब्ब्याचं काम आहे. अधमासी तो अधम. रोग जहाल असेल तर त्याला नष्ट करण्यासाठी तसंच जहाल औषध परिणामकारक ठरतं. कापरासारखा सुगंधी सौम्य पदार्थ नारूचा नायनाट कसा करील? अधमाला अधमच पाहिजे. घरातली हलकं सलकं काम करणारी दासी काही कारणानं रुसली रागवली तर तिची समजूत घालवण्यासाठी स्वतः घरच्या यजमानानं येण्याचं कारणच नाही. रुसलेल्या दासीला दुसरी एखादी बटकी ताळ्यावर आणू शकते. आणखी एक अत्यंत अन्वर्थक दृष्टांत देऊन तुकोबा आपला आशय स्पष्ट करतात. देवपूजा करत असताना देवाऱ्यावर विंचू आला तर प्रथम त्याला पैजारानं सडकून काढावा असा विचार ते मांडतात. देव्हाऱ्यावर येणारा विंचू देवपूजेसाठी येत नाही. नांगी मारणं हा त्याचा धर्म आहे, म्हणून त्याला दया दाखवण्यापेक्षा पायतणाखाली ठेचणं संयुक्तिक आहे. विंचू आणि पायताण एकमेकांना योग्य आहेत. अधमाला अधमच वापरला पाहिजे, हाच व्यवहार धर्म आहे. एखादा दयाळू माणूस विंचवावर दयेचा प्रयोग करू लागला तर त्याच्यावर नांगीचा प्रयोग झाल्याशिवाय राहणार नाही. नारूसाठी बिब्बा, दासीसाठी बटकी आणि विंचवासाठी पैजार हेच आवश्यक असतात. हा पूर्ण न्यायोचित सिद्धांत तुकोबांनी विवरून सांगितला आहे. शठम प्रति शाठ्यम हा सिद्धांत फलदायी ठरतो हे त्यांच्या सांगण्याचं सार आहे. संत तुकाराम हे व्यवहारशून्य होते, भोळे भाबडे होते असं मानणाऱ्या टीकाकारांनी हा अभंग लक्षपूर्वक वाचला पाहिजे. माझ्या मते यातला आशय चिरंतन महत्त्वाचा आहे. ज्या कालखंडात तुकोबा वावरत होते त्या कालखंडात देव्हाऱ्यावर येणारे विंचू पुष्कळ होते. त्यांची प्रार्थना करून उपयोग नव्हता किंवा त्यांच्याकडे दयाबुद्धीनं पाहण्यातही अर्थ नव्हता. लोकजीवन सुरक्षित शांतीपूर्ण राहण्यासाठी समाजात घुसणाऱ्या अपप्रवृत्ती कठोरपणे नष्ट केल्या पाहिजेत. झाड जगवायचं असेल तर त्याच्यावरची बांडगुळं सपासप कापून काढली पाहिजेत. पीक चांगलं यावं यासाठी जमिनीतलं विषारी तण उपटून काढावं लागतं. बांडगुळ हातानं कापता येत नाही, धारधार शस्त्र घ्यावं लागतं. काट्यानं काटा काढावा लागतो. काट्याकडे दुर्लक्ष केलं तर काट्याची पैदास वाढते हे लक्षात घेण्याची जरूर आहे. तुकारामांचं हे जीवनविषयक तत्त्वज्ञान सर्वार्थाने समर्थनीय आहे. व्यक्तीला, समाजाला आणि राष्ट्राला या तत्त्वज्ञानाचा स्वीकार करावाच लागेल, कारण त्याशिवाय निर्वेदपणानं जगता येणार नाही. आपण सज्जन असलो तरी सारेच सज्जन नसतात. आपण कोणाशी शत्रुत्व करत नसलो तरी आपल्याशी निष्कारण वैर करणारे लोक जगात असतात. ते आपला छळ करत असतात. अशा प्रवृत्तीला चिरडून टाकणं हीच नीती आहे. देवपूजेत व्यत्यय आणणारे विषारी जीवजंतू भरडून टाकावे लागतात. देवत्व जगवायचं असेल तर दैत्याचा संहार करावाच लागेल. ही शिकवण गीतेनंही दिली आहे. सज्जनांच्या रक्षणासाठी दुर्जनाचं निर्दालन केलं पाहिजे, म्हणून मी प्रत्येक युगात जन्म घेतो असं श्रीकृष्णानं म्हटलं आहे. खळांची व्यंकटी सांडो असं ज्ञानेश्वर म्हणतात.
ज्या खळांची व्यंकटी कोणत्याही उपायानं सांडत नाही, ज्या खळांना कधीच सुबुद्धी होत नाही, असे खळ नष्ट केले पाहिजेत. ही तुकोबांची भूमिका तर्कशुद्ध आहे यात शंका नाही. भला भेटला तर त्याला कासेची लंगोटी देखील द्यायला हरकत नाही, पण नाठाळाशी प्रसंग आला तर त्याच्या माथ्यावर काठीचा प्रहार केलाच पाहिजे. अहिंसेचा आणि क्षमेचा विचार देखील अत्यंतिक टोकापर्यंत जाऊन करण्याचं कारण नाही. अतिरेकी अहिंसा, अनाठाही क्षमा हे दुर्गुण आहेत, सद्गुण नव्हेत. सदैव ध्यानात ठेवण्याची गरज आमच्या देशाला आहे. तुकोबांचा हा अभंग म्हणजे त्यांच्या जीवन विचाराचा एक तेजस्वी भाग आहे. तुकारामांच्या या विचारात सामाजिक वास्तवाचं भान आहे. कोणत्याही प्रसंगी कधीही हिंसा करू नये. एका गालावर मारलं तर दुसरा गाल पुढे करावा, ही आत्यंतिक अहिंसावादी शिकवण गृहस्थाला उपयोगी पडण्यासारखी नाही. आपल्या क्षमाशीलतेला आपले विरोधक नेभळटपणा आणि नामर्दपणा समजतील आणि क्षमावृत्तीचा गैरफायदा घेतील. हे लक्षात ठेवून व्यक्ती, समाज आणि राष्ट्र यांनी ठोशास ठोसा दिला पाहिजे. यासाठी सज्जन सर्वार्थानं समर्थ बनले पाहिजेत. प्रेमळ भेटला तर प्रेम द्यावं, पण कोणी प्रेमाची परतफेड शत्रुत्वाने करू लागला तर त्याच्या दुष्ट प्रवृत्तीची नांगी ठेचून काढली पाहिजे. हा विचार न्यायसंगत आहे. तुकोबांचं सामाजिक तत्त्वज्ञान आदर्श असलं तरी त्याला वास्तवाची बैठक आहे. म्हणूनच तुकोबा महाराष्ट्राचे आदर्श संत आहेत. शूद्रवंशी जन्मलो म्हणून दंभे मोकलिलो, अरे तूची माझा आता माय बाप पंढरीनाथा. घोकाया अक्षर मज नाही अधिकार, सर्व भावे दीन तुका म्हणे यतिहीन. संत कबीरांचं एक वचन आहे, जाती न पूछो साधू की पूछ लीजिए ज्ञान, मोल करो तलवार का पडा रहन दो म्यान. साधू पुरुषाची जात कोणती आणि वंश कोणता अशी निरर्थक चिकित्सा करू नये. साधू संतांचं ज्ञान आणि तपस्या पाहावी. पण काही लोक तलवारीचं मोल करण्याऐवजी म्यान किती सुरेख आहे याचाच विचार करतात. खरं तर संतांचीच काय, पण सामान्य माणसाची सुद्धा जात लक्षात घेण्याचं कारण नाही. जात हा मनुष्याच्या योग्यतेचा निकष असू शकत नाही. पण दुर्दैवाची गोष्ट अशी की कुळ, जाती, वर्ण यांची चौकट आजही अभेद्य राहिलेली दिसते. ज्ञान आणि कर्तृत्व यांच्या कसोटीवरच माणसाची गुणवत्ता तपासून घेतली पाहिजे. जात आणि वंश हे विषय निरर्थक आहेत. पण याच घटकांना शतकानुशतकं, हजारो वर्ष महत्त्व देण्याची तर्कदुष्ट प्रथा आपल्या भारतीय जीवनपद्धतीत खोलवर शिरून बसली आहे. इथे ज्ञानेश्वरालाही जात विचारली गेली. नामदेवालाही जातीव्यवस्थेत कनिष्ठ स्थान मिळालं. चोखामेळा, गोरा कुंभार, सावतामाळी या सर्वांना साखळदंडांनी बांधून ठेवण्यात आलं होतं. महात्मा फुले आणि डॉक्टर आंबेडकर यांच्याही कपाळावर जातीपातीचे अर्थशून्य शिक्के मारण्यात आले. व्यक्तिप्रेरणांची गळचेपी करणारी ही अशास्त्रीय व्यवस्था उखडून टाकली पाहिजे. माणूस हा त्याच्या माणुसकीवरून ओळखायचा असतो, कुळावरून नव्हे. हा विचार बुद्ध, महावीर, बसवेश्वर यांच्यासारख्या श्रेष्ठ विचारवंतांनी मांडला.
पण त्यांच्याही अनुयायात जातीभेद निर्माण झालेले दिसतात. संत तुकाराम हे जातीव्यवस्थेचे एक बळी आहेत. त्यांच्या मनात आणि वर्तनात कसलीही भेदभावना नव्हती. ते सर्वांना समान लेखित होते, समतेचा उपदेश करत होते. नाही जाती सवे काम, ज्याच्या मुखी नाम तोची धन्य, असं सांगणाऱ्या तुकोबांच्या वाट्याला समाजानं शूद्रत्व दिलं. आपण खालच्या जातीचे आहोत, आपल्याला वेद वाचण्याचा अधिकार नाही, हलक्या जातीत जन्मल्यामुळे आपण त्या अधिकाराला वंचित झालो, हे दुःख त्यांना एखाद्या शल्ल्यासारखं खुपत होतं. वस्तुतः निष्कलंक चारित्र्य, विठ्ठलाविषयीची विशुद्ध भक्ती, मानवतेविषयी उदंड प्रेम, निस्वार्थी वृत्ती आणि ज्ञानाची उपासना हे गुण तुकारामांच्या ठाई अखंड नांदत होते. पण या महात्म्यालाही शूद्र म्हणून महत्त्व न देणारी एक अतिकर्मठ विचार परंपरा त्या काळात होती. तुकोबांनी आपल्या मनातलं दुःख अनेक अभंगातून व्यक्त केलं आहे. हा अभंगही त्या दुःखाचं दर्शन घडवू शकतो. ते म्हणतात, मी शूद्र वंशात जन्मलो म्हणून माझ्या ठिकाणी दांभिकता नाही. अरे पंढरीनाथा, तूच माझा मायबाप आहेस. वेदांची अक्षरं वाचण्याचा माझ्यासारख्या यतिहीनाला अधिकार नाही. मी सर्व भावे दीन झालो आहे. या उद्गारातली आर्तता हृदय पिळवटून टाकणारी आहे. यतिहीनतेचा उल्लेख तुकारामांनी अनेक वेळा केला आहे, कारण ते दुःख त्यांच्या आयुष्याला वेढा घालून बसलेलं होतं. पण यतिशूद्र असलेल्या तुकोबांनी आध्यात्मिक क्षेत्रात असामान्य अधिकार प्रस्थापित केला, इतका की तथाकथित उच्चवर्णीय देखील त्यांचं शिष्यत्व पत्करू लागले. ज्या रामेश्वर भट्टानं तुकोबांची निंदा केली होती आणि आपल्या वर्णश्रेष्ठत्वाचा टेंभा मिरवला होता, त्याला देखील ज्ञानसंपन्न तुकोबांचं शिष्यत्व पत्करावं लागलं. रामेश्वर भट्टानं तुकोबासंबंधी म्हटलं आहे, पंडित वैदिक अथवा दशग्रंथी परी सरी न पवती तुक्याची. वेदसंपन्न पंडित किंवा दशग्रंथी विद्वान झाला तरी त्याची बरोबरी तुकारामाशी होऊ शकत नाही. पण तुकारामांसारख्या श्रेष्ठ व्यक्तीला जातीनं कुंठित करावं ही दारुण शोकांतिका आहे. जे जे भेटे भूत ते ते जाणीजे भगवंत ही उदार भूमिका प्रत्यक्ष व्यवहारात उतरू नये याचा खेद वाटतो. हा दुर्दैवी इतिहास घडून गेला. समतेचा नवा इतिहास आपण निर्माण करू शकतो. कोणत्याही रंगाचा, कोणत्याही कुळातला अथवा वंशातला माणूस असो, तो मुख्यतः खरं तर सर्वतः माणूस आहे हेच त्याच्या बाबतीतलं सत्य लक्षात घेतलं पाहिजे. जात आणि वर्ण ही केवळ टरफलं आहेत. फळाचा गाभा टाकून टरफलाचं स्तोम माजवण्याची ही जुनाट परंपरा आता टाकून दिली पाहिजे. माणसा माणसात भेद करणारी विचारसरणी समूळ झिडकारल्याशिवाय आणि भेदाभेद भ्रम टाकून दिल्याशिवाय मानवी संस्कृती निकोप होणार नाही. संतांच्या जीवनाचा इतिहास चाळून पाहिला तर कित्येक संतांना जातीपातीच्या अतिक्षुद्र नगण्य कारणावरून जन्मभर उपेक्षा आणि मानसिक छळ सहन करावा लागला. आमची भारतीय संस्कृती मूलतः समतावादी असूनही तिच्यात विषमतावादी विचारांचे भोवरे निर्माण झाले. ही घटना संस्कृतीच्या अधःपतनाची द्योतक आहे. माणसाचं माणूसपण हेच त्याचं व्यवच्छेदक लक्षण मानलं पाहिजे. यापेक्षा अधिक काय सांगायचं?
तोवरी तोवरी शोभतील गारा, जव नाही हिरा प्रकाशला. तोवरी तोवरी शोभती दीपिका, नुगवता एका भास्करासी. तोवरी तोवरी सांगती संतांची या गोष्टी, जव नाही भेटी तुक्यासवे. संस्कृतातलं एक वचन आहे, निरस्त पादपे देशे एरंडोपी द्रुमायते. याचा अर्थ वृक्ष नसलेल्या प्रदेशात एरंडाच्या झुडपाला देखील वृक्षपण प्राप्त होतं. तसं जोपर्यंत हिऱ्याचा प्रकाश पसरत नाही तोपर्यंत गारेला देखील महत्त्व येतं. सूर्याचा उदय होत नाही तोपर्यंत लहान लहान दिवट्या देखील शोभून दिसतात. तुकाराम म्हणतात, जोपर्यंत माझ्याशी भेट होत नाही तोपर्यंत संतपणाच्या गोष्टी बोलल्या जातील. भावार्थ असा की खऱ्या संतत्वाचं दर्शन माझ्यात होऊ शकेल. तुकारामांचं हे वचन वरवर पाहिलं तर गर्वयुक्त वाटेल, पण हे वचन त्यांनी प्रामाणिकपणानं उच्चारलेलं आहे. वीरानं स्वतःला वीर म्हणून घेतलं तर त्यात काय चुकलं? तो त्याचा अधिकारच आहे. तुकोबासारखा नम्र वृत्तीचा एक संत पुरुष जेव्हा अभिमानानं स्वतःविषयीची महती गातो तेव्हा आपल्याला काहीसं आश्चर्य वाटतं. ज्ञानेश्वरांसारखा श्रेष्ठ संताला वंदन करणारे तुकाराम स्वतःचा उल्लेख अत्यंत विनयानं पायाची वहाण पायीबरी असं करतात. अनेक अभंगातून त्यांचा पराकोटीचा विनय व्यक्त झाला आहे. असं असताना या अभंगात त्यांच्या ठाई असलेली अल्पशी अहंता का प्रकट व्हावी? खरं तर इतरांनी आपल्याला महनीय, वंदनीय, श्रेष्ठ, संत शिरोमणी म्हणावं यात अर्थ आहे. पण आपणच आपल्या संतत्वाची आणि श्रेष्ठत्वाची द्वाही का फिरवावी या प्रश्नाचं उत्तर शोधलं पाहिजे. तुकारामांनी आणखी एका अभंगातून असाच आशय प्रकट केला आहे. ते म्हणतात, तोवरी तोवरी जंबुक करी गर्जना, जव या पंचानना देखिले नाही. तोवरी तोवरी माळा मुद्रांची भूषणे, जव तुकयाचे दर्शन झाले नाही. सिंह पाहिला नाही तोपर्यंत कोल्हा कोल्हेकोई करतो आणि जोपर्यंत माझं दर्शन घडलं नाही तोपर्यंत माळा मुद्रांची भूषणं मिरवणाऱ्या संन्याशाला महत्त्व. या उद्गारातही अहंकार आहे. तो कितीही सार्थ असला तरी एका महान संताच्या शब्दातून तो व्यक्त व्हावा याचं नवल वाटतं. तुकाराम सत्य तेच सांगत आहेत, पण या सत्याला अहंकाराचा स्पर्श व्हावा हे क्षणभर उचित वाटत नाही. तुकोबांनी या प्रकारचे उद्गार काढले त्याला तात्कालिक परिस्थिती कारणीभूत आहे. तुकोबा हे विठ्ठलाचे परमोच्च भक्त होते. स्वार्थाचा लवलेशही त्यांच्या मनात कधी आलेला नव्हता. समाजविषयक अपार करुणेनं आणि सहानुभूतीनं त्यांचं अंतःकरण व्यापलेलं होतं. प्रत्येक जीवाच्या ठाई ईश्वरत्व आहे यावर त्यांचा विश्वास होता. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून त्यांनी अध्यात्म साधना केली होती. शांती आणि विरक्ती यांची मूर्ती म्हणजे तुकाराम महाराज. असं असतानाही त्यांचा उत्कर्ष सहन न झालेल्या अनेक अप्रबुद्ध लोकांनी तुकारामांची सर्व प्रकारे निंदा नालस्ती चालवली होती. कोणी त्यांच्या तथाकथित शूद्रत्वावर बोट ठेवून उपहास करायचा, कोणी त्यांच्या कवित्वावर आक्षेप घ्यायचा, कोणी त्यांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवायचा. सतत होणाऱ्या या मानसिक छळाला कंटाळून तुकारामांनी आपल्या निंदकांना कोल्ह्याची उपमा दिली आणि स्वतःकडे सिंहत्व घेतलं तर ते यथोचितच म्हणावं लागेल.
श्रेष्ठ व्यक्तीलाही आपल्या गुणांचं आणि कर्तृत्वाचं वास्तव भान असलं पाहिजे. ज्ञानेश्वरांनाही आपल्या प्रतिभेचं असं सुयोग्य भान होतं. ते म्हणाले, म्हणून माझे नित्य नव्हे श्वासोश्वासही प्रबंध होवावे, किंवा मी तुमच्या बुद्धीवर भावार्थाचा फुलोरा निर्माण करीन. माझे मराठी बोल अमृतालाही जिंकतील. या उद्गारात अहंभावना आहेच, पण ती सत्य आहे. त्याप्रमाणे केव्हा तरी आपल्या निंदकांविषयी आणि स्वतःला मिरवू पाहणाऱ्या दांभिक संन्याशांविषयी तुकोबांनी अभिमानयुक्त उपहासाचे उद्गार काढले तर ते योग्य आहे असंच म्हणावं लागेल. जेव्हा काजवे स्वतःला सूर्य म्हणून नाचू लागतात तेव्हा सूर्यानं स्वतःचा उल्लेख सूर्य म्हणून करायला काय हरकत आहे? तुकोबांच्या अस्मितेचा प्रत्यय देणारा हा अभंग मला आवडतो. पराकोटीच्या विनयापेक्षा वस्तुस्थितीचा साभिमान उल्लेख अधिक संयुक्तिक आहे. तुकारामांच्या मनाचा हा पीळ आम्हाला आवडतो. स्वतःच्या ठाई योग्यता नसताना आपण महान आहोत अशा अहंगंडानं पछाडलेले भ्रमिष्ठ लोक जगात कमी नसतात. स्वतःची येनकेन प्रकारेण जाहिरात करत राहणं आणि प्रसिद्धीच्या प्रकाशझोतात राहण्यासाठी नाना प्रकारच्या खटपटी आणि लटपटी करत राहणं हे अशा महाभागांचं कर्तव्य असतं. शौर्य नसताना शूरत्वाचा, ज्ञान नसताना पांडित्याचा आणि चातुर्य नसताना शहाणपणाचा अभिनय ते करत राहतात. पण किती दिवस? जोपर्यंत खऱ्या वीराचं आगमन होत नाही किंवा खऱ्या ज्ञानवंताचं दर्शन होत नाही तोपर्यंत. कागदाची फुलं तोपर्यंत बरी दिसतात जोपर्यंत अस्सल सुवासिक रंगीबेरंगी नैसर्गिक फुलं हातात पडत नाहीत तोपर्यंत. जटा वाढवून बसलेले पायघोळ संत लोकांना काही काळ हसवतात, पण जेव्हा एखादा ज्ञानवंत तपस्वी अवतीर्ण होतो तेव्हा भगव्या संन्याशाला कोण विचारणार? तुकोबांपुढे मंबाजीचा काय पाड लागणार? हिऱ्यासमोर गारगोटी कशी चमकणार? तुकोबांनी निंदकाची निंदा अनेक वर्ष सहन केली. मानसिक छळ होत असतानाही क्षमाभाव धारण केला. पण तुकोबाविषयींच्या मत्सरानं जळत राहिलेल्या रोगट मनाच्या निंदकात कसलीच सुधारणा होत नव्हती. संत नम्र असतात हे ठीक आहे, पण संतांनाही कधीतरी संतप्त होऊन स्वतःविषयीचं सत्य स्पष्टपणाने सांगितलं पाहिजे. हत्तीवर भुंकणाऱ्या कुत्र्याला त्यानं म्हटलं पाहिजे, तू एक क्षुद्र कुत्रा आहेस, मी गजराज आहे. याचं भान तुला नसेल तर ते मी एका क्षणार्धात आणून देऊ शकतो. प्रस्तुत अभंगात तुकोबांनी याच प्रकारे समर्थनीय उद्गार काढले आहेत. संतालाही स्वाभिमान असतो हे दुष्टांनी ध्यानात ठेवणं त्यांच्या हिताचं असतं. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.